चला बाळांनो, या आपण आज Maggi करूया. तर थोडं तेल घातलंय कढईत, आता थोडं जिरं घालूया, थोडं मोहरी घालूया, थोडा कढीपत्ता घालूया, थोडी मिरची घालूया, थोडा कांदा घालूया. आपला कांदा, हे आपले थोडे शेंगदाणे त्यात घालायचे, थोडी हळद घालायची. ही बघा हळद घातली. आता थोडं हलवून घ्यायचं, असं हलवून घ्यायचं. मसाला टाकलाय ना, हे जरा कुठं गाठी झालेल्या फोडून घेऊया. बारीक करून त्याच्यावर झाकण ठेवूया. मग तयार झाली परत आपली Maggi. कोथिंबीर मी जरा टाकते वरून, अशी आपली कोथिंबीर. हे बघा झाली आपली तयार Maggi. आता नाश्ता करायला घेऊया. या तुम्ही पण नाश्ता करायला.